हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर माझ्या उर्वी शॉर्ट्स अँड रेसिपीज या चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते आहे अळूच्या पानांची भजी. येस, लास्ट टाईम मी तुमच्यासोबत अळूवडी रेसिपी शेअर केली होती, पण यावेळेस मी अळूच्या पानांची भजी करणार आहे, जी की झटपट होते. ज्यांना कोणाला वडी बनवायला वेळ नसेल तर ते अळूच्या पानांची भजी बनवू शकतात आणि खूप छान क्रिस्पी लागते. तर चला तर मग जास्त काही न बोलता आपण झटपट आता रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग फ्रेंड्स, सर्वप्रथम मी इथे पानांची देठं काढून घेते. तर इथे मी सर्व पानांची देठं काढून घेतलेली आहेत. फ्रेंड्स, सर्वप्रथम मी आता ही पानं स्वच्छ अशी धुवून घेते. इथे मी पानं पाहू शकता स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता मी हे चिरायला घेते. असे पटकन दोन दोन पानं चिरून घेऊया. ही इथली देठं कट करून घेते. अशी फोल्ड करूया. तर अशा पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायची आहे ती पानं. असं दोन दोन करून आपण असे देठं काढून घ्यायची आणि मग चिरून घ्यायचं.
तर फ्रेंड्स पाहू शकता इथे माझी अळूची पानं छान मस्त अशी चिरून झालेली आहेत. आता यामध्ये मी सर्वप्रथम घालणार आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातलेलं आहे आपले भजे कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर मी आता यामध्ये घालणार आहे पांढरे तीळ, याने छान चव लागते. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे सर्व मसाले. त्यामध्ये सर्वप्रथम मी घालते इथे हळद, त्यानंतर मी इथे घालणार आहे लाल तिखट, त्यानंतर मी इथे घालते धने जिरे पावडर. क्वांटिटीच्या हिशोबाने पानांची क्वांटिटी किती त्या हिशोबाने तुम्ही मसाले घालायचे आहेत इथे. त्यानंतर मी इथे घालणार आहे चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ घातले. त्यानंतर आता मी इथे घालते ओवा, थोडासा ओवा घालते मी इथे, कारण आपण बेसन घालणार आहोत त्यामुळे पोटाला बाधू नये म्हणून मी इथे हलकासा ओवा असा हाताने क्रश करून घातलेला आहे. त्यानंतर मी इथे घालते बेसन. बेसन थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे. मी आता इथे पाणी घेऊन हाताने पीठ बॅटर मिक्स करून घेणार आहे आणि मग आपल्याला लागेल त्या हिशोबाने मी इथे पाणी वापरणार आहे. फ्रेंड्स, सोबतच मी यामध्ये थोडंसं आलं लसूणची पेस्ट घालते. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घाला, पण छान टेस्ट येते यामुळे. किंवा तुम्ही मिरचीसुद्धा हिरवी मिरचीसुद्धा क्रश करून घालू शकता, पण आता इथे मी फक्त लाल तिखट वापरलेलं आहे. तर चला आता हे मी सर्व मिक्स करून घेते थोडंसं पाणी घालून, आणि ना आपल्याला जसं लागेल तसं आपण बेसन यामध्ये घालूया. पीठ खूप पातळ करायचं नाही आहे, अगदी झटपट तयार होते ही भजी, फार वेळ पण नाही लागत याला. लागेल त्याप्रमाणे आपण यामध्ये घालूया बेसन, थोडं थोडं लागेल तसं घालून मिक्स करून घेऊया अंदाजे.
आपण कांदा भजी, बाकी भजी तर बनवतच असतो नेहमी. तुमच्याकडे अळूची पानं असतील घरी तर पटकन अशा पद्धतीने तुम्ही वडी बनवायला टाईम नसेल तुमच्याकडे तर तोंडी लावायला जेवणासोबत अशी झटपट तुम्ही ही भजी बनवू शकता. हे पहा, होतात. मला सोडा घालायची गरज नाही. माझं बेसन जे आहे ते मी डाळ भाजून छान ते दळून आणते, त्याच्यामुळे मी इथे सोडा वापरत नाही आहे. तर फ्रेंड्स, हे बघा आपलं बॅटर तयार झालेलं आहे भजीचं. हां, बस आपल्याला हे असंच हवं आहे. छान मिक्स करून घेऊया. तर फ्रेंड्स, इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपण भजी बनवायला घेऊया. मध्य आचेवरच मी फ्राय करते हां फ्रेंड्स. पलटून घेऊया, खालच्या बाजूने शेकले असते. हे पहा फ्रेंड्स, मस्त असे बाहेरून मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून सॉफ्ट एकदम मस्त झालेले आहेत, मस्त कुरकुरीत झाले फ्रेंड्स. तुम्ही नक्की ट्राय करा.
हे बघा, मस्त असे कुरकुरीत झालेले दिसत आहेत. वरूनच समजते, बघूनच समजते छान कुरकुरीत झालेले आहेत. तर हा आता कलर पण मस्त छान चेंज झाला आहे त्याचा, मस्त असा तांबूस कलर आलेला आहे बघा, पाहू शकता. आणि छान असे क्रिस्पी झालेले दिसत आहेत. आता मी हे काढते प्लेटमध्ये. आता मी ते गॅस ऑफ करते. तर मग फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही अळूच्या पानांची भजीची रेसिपी? नक्की सांगा मला कमेंटमध्ये. हे पहा, पाहू शकता, इथे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे, हे बघा. आणि मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे भजी, हे बघा. मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा, मस्त क्रिस्पी झालेली आहे भजी. तुम्हाला जर वडी बनवायला टाइम नसेल तर तुम्ही झटपट अशी मस्त अळूच्या पानांची भजी बनवू शकता. हे बघा, है ना, मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे भजी. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. मस्त असं बाहेर पाऊस पडतोय आणि इथे मस्त अशी कुरकुरीत अळूच्या पानांची भजी खाण्यासाठी तयार आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय. रजा घेते मी तुमच्या सर्वांची. बाय.